राजकारणामध्ये राम कोण आणि रावण कोण जाणून घेण्यासाठी पाहूयात राजकीय रामायण.
शिवसेना पळवणाऱ्या वालीचा वध करणार ठाकरेंचा हुंकार. ठाकरेंची रामाशी तर मोदींची रावणाशी तुलना. राम कोण रावण कोण चांगलंच माहीत, शिंदेंचा पलटवार. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडल्यानंतर आता राज्यात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपलीय. राम की बात नहीं अब काम की बात करो असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केला, तर जो राम का नहीं वो किसी काम का नहीं असा पलटवार एकनाथ शिंदेंनी केला आहे.
झाला कालचा इव्हेंट झाला, राम की बात हो गई, अभी काम की बात करो, अभी काम की बात करो. चलो हो जाने दो चर्चा, कामावरती चर्चा करा. तुम्ही दहा वर्षात काय केलं, पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, तुम्ही दहा वर्षात काय केलं हे पहिले सांगा. आता
ज्यांना अयोध्येमध्ये रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, राम मंदिराला ज्यांनी विरोध केला, रामाच्या अस्तित्वावर ज्यांनी प्रश्न केला, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
दरम्यान Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदेंची तुलना वालीशी केली आहे. शिवसेना पळवणाऱ्या वालीचा वध करावाच लागेल असा हुंकार ठाकरेंनी भरलाय. तर ठाकरेंनी अहंकारापोटी सत्ता घालवल्याचा पलटवार एकनाथ शिंदेंनी केलाय.
आपल्याला सुद्धा वालीचा वध का करावा लागेल, कारण त्यांनी आपली शिवसेना पळवलेली आहे. ज्यांनी माझी माझ्या भगव्याशी प्रतारणा केली आणि आपल्या स्वतःची आपल्या हक्काची शिवसेना जो पळवणारे कोणी असतील, वाली असतील, आणखी कोणी असतील आणि त्यांचा कोणीही वाली असेल तरी त्याचा आम्ही राजकारणात वध केल्याशिवाय राहणार नाही, हा खरा निर्धार करा.
राम आणि रावण कोण आहे सगळ्या जनतेला माहीत आहे. रावणाच्या लंकेचं दहन कोणी केलं तेही माहीत आहे. त्यामुळे आम्हाला जास्त काय बोलायचं नाही. अहंकारी रावण आणि अहंकारी राज्यकर्ते, जसं रावणाचं झालं अहंकारी राज्यकर्ते असता कामा नये. राज्याचं हित कशात आहे ते लक्षात घेऊन राज्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या अहंकारामुळे, आपल्या इगोमुळे राज्याला खड्ड्यात घालण्याचं काम ज्यांनी केलं, लोकांना माहीत आहे रावणाची वृत्ती कोणाची आहे आणि रामाची वृत्ती कोणाची आहे.
दरम्यान नाशिकमधल्या अधिवेशनात संजय राऊतांनी मोदींची रावणाशी तर ठाकरेंची रामाशी तुलना केली आहे.
रामाचं जे शौर्य आहे ते शिवसेनेचं शौर्य आहे आणि रामाचा जो संयम आहे तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे. रामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. मला आता असं वाटायला लागलं उद्धवजी, हळूहळू प्रभू श्रीरामाच्या दुसऱ्या हातामध्ये मशाल येईल.
उद्धव ठाकरेंचं कौतुक करताना संजय राऊतांनी मोदी, फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनाही खास आपल्या शैलीत टोला लगावलाय.
रावण हसला आणि म्हणाला, काय रे वानरा, मला ओळखत नाहीस? तुझी हिंमत कशी झाली माझ्या राज्यात येण्याची? अरे तो हनुमान बजरंगबली, अरे तुला ओळखतो ना, अरे तो तूच ना ज्या बालीनं बगलेत पकडून तुझ्या दारावर आपटून तुला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तुझी धिंड काढली होती. त्याबरोबर रावणाचा चेहरा पडला. हे मी यासाठी सांगतोय, हनुमान भर दरबारामध्ये हे यासाठी म्हणाला कारण त्याला रावणाचा कॉन्फिडन्स लूज करायचा होता. तुम्ही तुला मारू शकता, शत्रूचा कॉन्फिडन्स पहिला लूज केला पाहिजे. अरे कोण भारतीय जनता पक्ष, कोण Narendra Modi, कोण देवेंद्र फडणवीस, कोण अजित पवार, कोण एकनाथ शिंदे.
दरम्यान ठाकरे आणि राऊतांच्या टीकेला भाजप नेते प्रवीण दरेकर यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
उद्धव ठाकरेंचा तोल ढासळलेला आहे. काल जे अभूतपूर्व यश राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला लाभलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विषयी जनमनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आदर, सहानुभूती निर्माण झाली, त्याची मळमळ उद्धव ठाकरेंना होताना दिसते.
कलियुगातले राम रावण कोण यावरून वाद प्रतिवाद सुरूच राहणार, पण अयोध्येत राम आला तसं देशात रामराज्य येणार का, हा सवाल मात्र जनतेच्या मनात कायम आहे. अभिजित सोनवणेसह गिरीश कांबळे, saam TV news.